पुण्यातील वाहतूक खोळंबल्यावर 1,26,489 कोटींचा तोडगा. जिल्हा नियोजन समितीत CMP सादर. रेराच्या परीक्षेत पुण्याचा प्रवीण कांबळे प्रथम. राज्यात 6755 उमेदवार उत्तीर्ण, तर मुंबईतील 84 वर्षीय व्यक्तीचंही यश. भाडेवाढीनंतर UPIच्या माध्यमातून STची कमाई वाढली. ममता कुलकर्णीची किन्नर आखाड्यातून हकालपट्टी, महामंडलेश्वर पद काढून घेतलंय. हायकोर्टाचा सर्वात मोठा निर्णय. आईच्या संपत्तीवर मुलाचा आणि मुलीचा हक्क राहणार नाहीये. टीम इंडियाच्या लेकी फायनलमध्ये 9 विकेट्सने उडवला इंग्लंडचा धुवा. विजेतेपद एक पाऊल दूर. 12 वर्षांनी आला अन 6 वर बाद झाला. पहिल्या रणजी सामन्यात कोहलीची कामगिरी. तुमचे नाव महापालिकेला कळवलं, मात्र मदतीचं सांगता येत नाही. GBS बाबत रुग्णालयाकडून टाळाटाळ. ST प्रवासातील दरवाढीविरोधात खेड तालुका उद्धव ठाकरे शिवसेना वतीने राजगुरुनगर येथे चक्का जाम आंदोलन. नवदाम्पत्याला विठुरायाचे थेट दर्शन, रांगेत उभे राहण्याची नाही गरज. मंदिर समितीचा अजून एक मोठा निर्णय. चिकनची पार्टी जीवावर बेतलीय. पार्टीसाठी पैसे न दिल्याने मित्राचा थेट खून केल्याची घटना घडली आहे. हा खेळ चालणार नाही, डोनाल्ड ट्रम्प यांचा भारतासह ब्रिक्स राष्ट्रांना इशारा. हिवरेतर्फे नारायणगाव येथील 20 एकर जळीत ऊस 24 तासात विघ्नहर कारखान्याने नेला वाहून. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.